ना पूछो जमाने से हमारी क्या कहानी, ना पूछो जमाने से हमारी क्या कहानी है, हमारी पहचान तो बस इतनी है कि हम हिंदुस्तानी है, हम हिंदुस्तानी है. सन्माननीय व्यासपीठ व गुरुजन वर्ग व इथे उपस्थित सर्व मान्यवर, तसेच माझ्या बालमित्रांनो, आज 15 ऑगस्ट म्हणजे स्वातंत्र्य दिन. स्वातंत्र्य दिन. भारत हा अनेक सण आणि उत्साहाने सजलेला देश आहे. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला स्वातंत्र्य मिळाले. तब्बल 200 वर्षाच्या काळोख्या रात्रीतून एक सोनेरी पहाट उगवली. ते सोनेरी पहाट उगवण्यासाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपले बलिदान दिले. सुखदेव, भगतसिंग, राजगुरू यांनी बलिदान देताना त्यांच्या होटावरचे शब्द होते, लिख रहा हूँ अंजाम एक दिन आग आ जाएगा, लिख रहा हूँ अंजाम एक दिन आग आ जाएगा, मेरे लहू का हर एक कतरा एक दिन इन्कलाब लाएगा, एक दिन इन्कलाब लाएगा.